नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नेटचा ब्लॅक कलरचा कपडा अगदी सगळ्या साड्यांवर मॅचिंग होणारा, झटपट बनणारा डिझायनर ब्लाऊज, कोणत्याही साडीवर घाला, अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छत्तीस साईज, घडी साडे अकरा उंची, त्यानंतर आपण या ठिकाणी पंधरा आणि सोळा घ्यायची आहे, म्हणजे जी शिवून चौदा होईल. घडी करायची, पुढील उंची आपल्याला पंधरा घ्यायची आहे, एक लाईन करायची आणि उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला कट करायचा. तर लाईन करून घ्यायची. गळा डीप आहे आणि शोल्डर पट्टी खूप कमी आहे, त्यामुळे आपण इथे शोल्डर घेत आहोत छत्तीससाठी तीन आणि साडेपाच. पट्टी छोटी असल्यामुळे आपण शोल्डर कमी केले, गळा उतरणार नाही, खूप छान बसेल. मुंडा आपण सहा इंचाचा घेतला, चौकोन करायचा आहे, दोन दोन इंचावर खुणा करून अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊण आणि मुंड्याचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. पुढील गळा आपण या ठिकाणी साडेसात घेत आहोत, कारण गळा खोल हवा आहे आणि डिझाईन पण आहे या गळ्याला. तर इथे मी थोडासा आकार असा कळी टाईप पानाचा फुगीर केला आहे. डीप हवा असेल तर थोडा खालीही घेऊ शकता. पंचकोणीच आहे पण जो आकार आहे ना तो फुगवलेला आहे, म्हणजे फुगीर केलेला आहे. गळा रुंदी तीन आणि मागचा गळा किती आहे तेवढा घ्यायचा आहे. तर मागचा गळा आहे अकरा इंच, चौकोन करायचा आहे आणि या ठिकाणी मी फक्त गोल आकार देणार आहोत. आणि गोल आकार दिल्यानंतर आतला आपला हा इनरचा गळा असणार आहे, म्हणजे तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एक एक इंचावर आता खून करून हा गळा या ठिकाणी परत आपल्याला आखून घ्यायचा आहे. आता कट करायचा आहे कसा, तर मोंड्याचा जो पहिला आकार आहे सोबत कट करून घेतला. त्यानंतर इथे मध्यावरती प्रिन्स कट आकार आखण्यासाठी साडेचार, खाली चार, वरती दीड आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा आहे. त्यापूर्वी आपण कट करून घेऊया गळा ह्या पद्धतीने. पुढील आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे. प्रिन्स कटचा आकार जर फुगत नसेल तर तुम्ही चारच्या ठिकाणी साडेचारचा टक्स घ्यायचा आहे आणि थोडं थोडं अंतर वाढवायचं आहे, त्यामुळे काय होतं आकार खूप छान असा फुगला जातो. बघू शकता आपली पट्टी किती कमी आहे गळपट्टी आणि गळा पण आपला डीप या ठिकाणी झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. मागील गळा आपल्याला आता कट करायचा आहे, तर मागील गळा आपण गोलच कट करणार आहोत आणि नंतर आपण तो ट्रान्सपरंट गळा आपण घेणार आहोत, त्यामुळे आपण हा साईडला जसा आहे तसा ठेवूया आणि शिलाईचे वेस बघूया. इथे आपण नेटचा कपडा घेतलाय ब्लॅकमधून आणि बंद बाजूच घेतलेली आहे, कारण बंद बाजूच हवी आहे. पुढील गळ्यासाठी बॅक हुक आपण टाकणार आहोत इकडे, त्यामुळे आपण मागील भाग पुढील भाग ह्या पद्धतीने कट करून घेतलाय. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे, त्यापूर्वी प्रिन्स कटचा आकार आता जो राहिला तो आखून घेऊया ह्या पद्धतीने.
साईडला ठेवूया. बाही घडी आपल्याला घ्यायची आहे नऊ ते साडेनऊ इंच. इथे मी नऊ घेतली आणि त्यानंतर साडेनऊ पण तुम्ही घेऊ शकता, थोडी जर कमी पडत असेल किंवा तुम्ही थोडे वाढवू पण शकता. इथे बाही आहे आपली तीन इंचाची, शिवून ती दोन होईल आणि त्यातून फक्त दीड इंच मी वजा केले आणि तिरकी लाईन दिली. जेव्हा तुमची बाही कमी असेल तेव्हा तुम्ही दीड इंच वजा करायचे आहे. मधोमध आपण पाऊण इंचाचा आकार देऊन फुगीर केला आहे, सोबत तो कट करायचा आहे फुगीरवाला. नंतर बाही पूर्णपणे खोलायची आणि एक तिरका आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अवघ्या तीन ते चार मिनिटांमध्ये आपली कटिंग होते अगदी सोप्या पद्धतीमध्ये. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. एक नंबरला आपण काय केलं आहे, कपडा अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. शिलाई झाली. त्यानंतर जो प्रिन्स कटचा आकार आपण आखून घेतला होता तो या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. म्हणजे सगळ्यात सोपी पद्धत आहे बघा, ही पद्धत तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. अगदी कमी वेळेत होते, दिसायलाही छान आहे आणि ब्लाऊज पीस पण मस्त आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. एकशे साठ रुपयाचा हा ब्लाऊज पीस पडलेला आहे नेटच्या कपड्याचा, कारण एक मीटर कपडा या ठिकाणी आपण घेतला होता. तर तुम्ही जर तुमची बाही कमी असेल किंवा माप कमी असेल तुम्ही ऐंशी नव्वद सेंटीमीटर पण या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आता शिलाई झालेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला जोडायचं आहे. तर उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची, मधोमध आपल्याला थोडासा कपडा असं खेचून घ्यायचा आहे. आता वरती पाऊण इंचाची, मधोमध अर्धा इंचाची आणि पुन्हा आपल्याला खाली पाऊण इंचाची शिलाई अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. दोन्ही बाजू पण सेम त्याच पद्धतीने शिलाई करायची आहे. शिलाई करून झालेली आहे. बघू शकता आकार किती सुंदर या ठिकाणी आपला फुगला गेलेला आहे. डाव्या बाजूचा जो भाग आहे तो आपल्या खालच्या बाजूचा पकडायचा आहे आणि या ठिकाणी आता आपण शिलाई जशी तिकडं केली तीच पद्धत आपण इकडं पण वापरणार आहोत. डबल शिलाई करून घ्या, म्हणजे नंतर आपल्याला जो कपडा आहे तो बाजूला होत नाही आणि उसत नाही. अशा पद्धतीने आपण शिलाई करून घ्यायची पूर्ण. त्यानंतर मोंड्याच्या बाजूला पाऊण इंचाचा आकार आपण खोल करण्यापूर्वी इथे दापटीप देऊन घेतली प्रिन्स कटच्या आकारावरती. तर हा आकार जो आहे ना तो खूप छान असा दिसतो जेव्हा तुम्ही दा दापटीप देशाल तेव्हा, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते, म्हणून आपण इथे दापटीप देतो. दापटीप झालेली आहे, तुम्ही बघू शकता आपला आकार पण किती छान असा हा फुगला गेलेला आहे. इथे खालची बाजू आहे ती थोडी नॉर्मल एकसारखी कट करून आपण घेतली. आता डबलची क्रॉस पट्टी म्हणजे चार इंचाची होती, डबलची दोन इंचाची झाली आणि मधोमध आपण घेणार आहोत या ठिकाणी चून. त्यानंतर तिरकी कातर, समोर कमरपट्टी सारखीच आपल्याला ही दापटीप देऊन घ्यायची आणि आतल्या बाजूला फक्त क्रॉसमध्ये या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत.
झटपट होणारा, कमी वेळेत होणारा, अगदी मस्त असा हा साडेपाचशे रुपये शिलाईचा हा ब्लाऊज आहे. तुमच्या एरियानुसार तुम्ही घेऊ शकता, पाहिजे तेवढी शिलाई, असं काही नाही, कमीही घेऊ शकता, जास्तही घेऊ शकता, जसं तुम्हाला वाटेल तशी तुम्ही ही शिलाई घेऊ शकता. पाऊण इंचाचा आकार आपण या ठिकाणी खोल करून घेतला आहे आणि इथे आपल्याला हा कट करायचा आहे. पुढील भाग आपल्या या ठिकाणी झालेला आहे. आता कॅनव्हास पेपरचा आपण या ठिकाणी गळ्यासाठी वापर करणार आहोत. तर गळ्याचा जो आकार आहे तो खूप छान येतो कॅनव्हास पेपरनी. जसा गळ्याचा आकार आहे तसा तो आखून घेतला. कडेने एक एक इंचचं अंतर ठेवून आपण पुन्हा दुसरा आकार आखून घेतला. त्यानंतर जसा आखून घेतलाय तसाच तो आपल्याला या ठिकाणी लगेच कट करायचा आहे. आता इथे पुन्हा अस्तरचा कपडा आपल्याला लागणार आहे. तर अस्तरचा कपडा पूर्ण एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. तुम्ही प्रेस पण करू शकता, पण प्रेस करण्याच्या पेक्षाही कमी वेळेत आपल्याला ही शिलाई देऊन होते. पूर्ण शिलाई आपल्याला करून घ्यायची आणि जो उरलेला कपडा आहे बाजूचा तो लगेच आपल्याला या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून झालेला कपडा साईडला करूया आणि इथे दुमडायचा आहे. जसा गळ्याचा आकार आहे बाहेरची बाजू पण आपल्याला एकसारखीच या ठिकाणी दुमडायची आहे. एकसारखीच दुमडा म्हणजे आकार छान दिसतो. आता ही पट्टी जी आहे ना ती आपल्याला काय करायची, सुईच्या बाजूने ठेवायची आणि फक्त त्यावरती शिलाई करून घ्यायची. आता शिलाई या ठिकाणी आपली एकसारखीच आली पाहिजे अशा पद्धतीने आपण शिलाई करायची. जिथे कोना आहे ना तिथे सुईचं टोक खाली करायचं आहे आणि कपडा वरती करून आपल्याला परत कपडा फिरवायचा आहे. म्हणजे सुईचं टोक खाली दाब वरती करायचं आहे आणि कपडा आपल्याला या ठिकाणी फिरवायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. तिरकी कातर देत असताना अंतरावरती द्या आणि लई जवळ नका देऊ शिलाईच्या, नंतर कपडा आपल्याला बाजूला होतो. त्यानंतर पूर्ण प्ले प्लेन करायचे, बाहेरून आपल्याला एकसारखं प्लेन करून आणि पूर्णपणे आतमध्ये कपडा घेऊन हा कॅनव्हासचा त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी दाबटीप द्यायची. तर बघू शकता फिनिशिंग किती सुंदर या ठिकाणी आपली आलेली आहे आणि गळा पण खूप सुंदर दिसतो, डीप पण झालेला आहे. ज्यांना कोणाला गळा डीप हवा आहे, शोल्डर पट्टी कमी हवी आहे, गळा रुंदी तुम्ही वाढवू शकता, फक्त शोल्डर तुम्हाला कमी करायचा आहे, म्हणजे काय होतं गळा उतरत नाही. पुढील भाग आपल्या या ठिकाणी तयार झाला आहे मस्तच. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मागील भाग बघायचा आहे. त्यापूर्वी जो आकार आहे तो कट करून घेऊया.
आता या ठिकाणी आपल्याला पुन्हा कॅनव्हास पेपरचा वापर करायचा आहे मागील भागासाठी. तर जो गळा आपण आखून घेतलेला आहे आणि तो कट केला त्याच्या बाजूचा म्हणजे कडेचा हा गळा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे, तसाच कॅनव्हास पेपरवरती आखून. आता कट केल्यानंतर जी पट्टी तयार होते ती आपल्याला अस्तरच्या कपड्याला ठेवायची आणि शिलाई करून घ्यायची. बरोबर एकसारखी ठेवायची आणि त्यावरती या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बाहेरच्या बाजूला शिलाई करायची आणि जेवढा कपडा आतला आणि बाहेरचा आहे तो या ठिकाणी आपल्याला जागेवर कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, एकसारख्याच अंतरावरती जो कडेचा भाग आहे तो दुमडायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली पट्टी दिसेल. आतला कपडा आपल्याला जर वाटला थोडा जास्त आहे तर तो आपण जागेवर या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. बघू शकता आपली पट्टी किती सुंदर या ठिकाणी तयार झाली. आता आपल्याला काय करायचं आहे, कपडा ब्लाऊज पीसचा न घेता आपण अस्तरचाच कपडा घेतलेला आहे आणि त्यावरती आपण देणार आहोत शिलाई. शिलाई देत असताना बघा खालचा कपडा व्यवस्थित पकडा आणि मग शिलाई या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर थोडीशी तिरकी कातर पूर्णपणे आतमध्ये घेऊन एकदम बाहेरचा कपडा प्लेन करून त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. व्यवस्थित या ठिकाणी आपण प्लेन करून त्यावरती शिलाई दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला गळा तयार आहे. डबलची शिलाई देऊया म्हणजे आपल्याला इथे हात शिलाई करायची गरज येणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, जो नेटचा कपडा आहे तो त्यावरती आता ठेवून घ्यायचा आहे लगेच. तर अशा पद्धतीने आपण नेटचा कपडा त्यावरती ठेवला आहे आणि आपला गळा जो आहे तो आपला एकसारखा येण्यासाठी आपण अंतर येणं थोडंसं जवळ घेऊया. चेक करूया बरोबर आहे की नाही, बरोबर आहे.
प्लेन करून घेऊया आणि इथे टाचन पिनचा वापर तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला त्या गळ्याच्या आकारानुसार या ठिकाणी लगेच शिलाई देऊन घ्यायची आहे. मस्तच या ठिकाणी आपला गळा दिसतोय. त्यावरती आपण देणार आहोत एक शिलाई. तर शिलाई देत असताना बघा जिथे आपले पिन टाचन आहे जवळ असेल तिथे काढून घ्या आणि मग शिलाई चालू करा. आता शिलाई देत असताना आपल्याला बघा जो गळ्याचा आकार आहे ना तो आकार आपल्याला दिसेल अशा पद्धतीने आपण वरच्या बाजूने शिलाई या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजे कपडा पण आपल्याला गोळा नाही होऊन द्यायचा आणि जो शिलाईचा आपला भाग आहे तो पण आपला एकसारखा प्लेन या ठिकाणी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला पुढील भाग अगदी कमी वेळेत तयार झा होतो, मागील पण तयार होतो. टॉप शिलाई क्लासवरती तुमच्यासाठी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घे मी घेऊन आलेले आहे. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. माझ्या नवनवीन व्हिडिओ आहे त्या बघत चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. शिलाई झाल्यानंतर जो वाढव झालेला कपडा आहे तो जागेवर लगेच या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. थोडासा एकसारखा कपडा कट करून घेऊया, वरच्या बाजूचा, खालच्या बाजूचा, साईडचा, मोंड्याच्या, म्हणजे नंतर अडचण येत नाही. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली. त्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला एकसारखा गळा आहे की नाही चेक करून घ्यायचा आहे. एकावर एक असा मुडपून ठेवायचा आहे, चेक करायचा आहे बरोबर आहे की नाही. बरोबर या ठिकाणी आपला हा गळा आलेला आहे. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. कमरेचे टक्स साधारणतः गळ्यापासून तीन बोटाचं अंतर किंवा दोन इंचाचं अंतर घेतलं तरी चालेल. आणि जे टक्स आहे ते आपण तीन तीन इंचाचे साधारणतः या ठिकाणी दिलेले आहे. मागचा गळा मस्तच असा हा ट्रान्सपरंट तयार आहे. अगदी कमी वेळेत आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये हा व्हिडिओ आहे. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बघत चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. खालच्या बाजूला कमरपट्टी जोडली दीड इंचाची आणि या ठिकाणी आपण त्याच्यावरती देणार आहोत दाबटीप. मधोमध आपण घेणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई, म्हणजे हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई आपल्याला काढता येईल अशा पद्धतीने. मधोमध मोठ्या नंबरची शिलाई.
तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार, तयार झालेला आहे. चेक करूया पुन्हा बरोबर आहे की नाही. बरोबर आहे. थोडं खेचणारा कपडा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर एक एक इंचाच्या तिरक्या पट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे आणि त्याला आता आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची, एकमेकाला शिलाई करून घ्यायची. डबल कपडा घेऊन त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. आता या ठिकाणी आपण डबल कपडा घेऊन त्यावरती टीप दिलेली आहे आणि तीच बाजू आता आपण आपल्या अस्तरवरती ठेवणार आहोत. ओढू नका, एकदम सैलमध्ये ठेवत आपल्याला ही शिलाई करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पायपिंग या ठिकाणी करून घेतलेली आहे तिरक्यामध्ये. आता पूर्णपणे आतमध्ये घेऊन त्यावरती आपण देणार आहोत शिलाई. तर बघू शकता आपली शिलाई किती छान या ठिकाणी तयार झालेली आहे आणि एकदम प्लेन झालेली आहे. त्यामुळे काय होतं, जास्त नको आणि मोठी पण नको, त्यासाठी एक इंचालाही कमी अशी पट्टी आपण काढून या ठिकाणी जोडलेली आहे. मागचा भाग पूर्णपणे जम आपला जो आहे तो तयार झालेला आहे. तर मधोमध कट करून घेतले म्हणजे व्हीची पट्टी आणि काचची पट्टी दोन्ही पण या ठिकाणी आपल्याला लागल्या जातील. आता एक नंबर आपण काच पट्टी बघत आहोत डबलची. त्यानंतर आतली बाजू पकडायची. तर बघा काय केलं आपण, काचपट्टी घेऊन या ठिकाणी आपण जोडलेली आहे. काचपट्टी आपण साधारणतः किती दीड इंचाची घेतली, सुईच्या बाजूने लावली, दाबटीप दिली आणि थोडंसं दुमडून आतल्या बाजूला पुन्हा या ठिकाणी लावून घेतलेली आहे. त्यानंतर व्हीची पट्टी, मा व्हीची पट्टी तयार करत असताना आतली पट्टी घेतली, खालीही दुमडलं वरतीही दुमडलं, कारण इथे पायपिंग आपली तयार आहे आणि इथे दुमडून आपण जिथे शिलाई दिली आहे त्या शिलाईवर आपण ही पट्टी लावणार आहोत. तर व्हीचे आकार या ठिकाणी आपण साधारणतः तीन ते चार या ठिकाणी घेऊ शकतो. दोन्ही बाजू तयार आहे, बघू शकता.
जो आहे आता पुढील आणि मागील भाग एकमेकाला जोडून घ्यायचा. या ठिकाणी आपण शोल्डर जोडणार आहोत. तर उजवी बाजू म्हटली की लगेच आपण या ठिकाणी खालची बाजू एकसारखी बघायची, वरची बाजू कट करून घ्यायची. दुसरी बाजू डावी बाजू आहे ती पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जोडायची आहे. आता जी बाही आहे त्या बाहीला आपण शिलाई करून घेतली. शोल्डर जोडून झाल्यानंतर आता आपल्याला बाही जोडायची आहे. फुगीर भाग म्हणजे मागील आणि खोल भाग म्हणजे पुढील. अशा पद्धतीने आपण ही बाही दोन्ही बाजूला जोडून घ्यायची. सेम हीच पद्धत आहे बाही जोडण्याची, काही बदल नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही बाह्या आपल्या जोडून झालेल्या आहे. डबलची शिलाई आपण या ठिकाणी घेणार आहोत. अगदी कमी वेळेत झटपट होणारा हा ब्लाऊज आहे. साडेपाचशे रुपयाची शिलाई आहे. नेटचा कपडा याचा आहे एकशे साठ रुपयाचा. अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता. इतका सुंदर दिसणारा हा नेटचा कपडा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ट्रान्सपरंट गळा तुम्हाला हवा तो तुम्ही टाकू शकता. तर दोन्ही बाजू आपल्या झालेल्या आहे शिलाई करून. आता इथे आपल्याला बाही जोडायची आहे. बाही जोडण्यासाठी आपण काय करायचे, आता फिटिंगची खुणा करून घेऊया. छत्तीस म्हणजे किती, अठरा. इथे अठरावर खूण करायची. त्यानंतर कमर बघायचे किती, कमर या ठिकाणी आहे तीस, तर मग पंधरा पंधरा इंच, एकतीस आहे तर साडेपंधरा इंच घेऊया, म्हणजे मग किती पावणे आठ पावणे आठ इंच येईल, साडेपंधरा. तर या ठिकाणी शोल्डर झालेले आहे जोडून, बाही पण झालेली आहे जोडून. आता मागचा जो फिटिंगचा भाग आहे तो बघायचा आहे. इथे आपण पावणे पंधराचा निम्मा भाग करणार आहोत, म्हणजे किती येईल साडेसात, साडेसात आपण इथे घेतलेला आहे म्हणजे पंधरा, आणि पुढे आपण घेतलेला आहे अठरा इंच. सुईच्या बाजूने शिलाई करायची.
त्यानंतर थोडाफार वाढाव झालेला कपडा आहे तो जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला सेम तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे फिटिंग करण्यासाठी. शिलाई आपले ज-, दोन्ही बाजूची झालेली आहे. उरलेला कपडा या ठिकाणी आपण लगेच जागेवर कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता जी मेन फिटिंग आहे ना ती आतली बाजू आपली फिटिंगची आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, आतली बाजू घ्यायची आणि जिथे खुणा आहे बघा त्या खुणांवर आपण शिलाई करणार आहोत. जर खुणा तुमच्या मागे पुढे होत असेल तुम्ही मध्य पकडायचा आहे, ठीक आहे, खाली तुम्ही मध्य पकडायचा आहे आणि ह्या पद्धतीने आपण ही फिटिंग करायची आहे. दोन्ही बाजू पण सेम ह्याच पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. अगदी झटपट होणारा सोप्यात सोपा हा ब्लाऊज आहे. अगदी सरासर सगळ्या साड्यांवर तुम्ही घालू शकता. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने आपली ही पूर्ण फिटिंग करायची आहे आपल्याला. मार्जिनसाठी आपण दोन ते तीन शिलाई शेजारी शेजारी देऊ शकतो. अगदी झटपट होणारा सोप्यातला सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज आपला बनला जातो. नक्की ट्राय ट्राय करा. अगदी कोणत्याही साडीवर ट्राय करा, सिल्क असू द्या, काठाची असू द्या, वर्कची असू द्या, डिझायनर असू द्या, सगळ्या साड्यांवर सरसगट सगळ्या साड्यांवर तुम्ही घालू शकता. असा हा आपला ब्लाऊज पीस आहे. एकशे साठ रुपयाचा याची शिलाई मी घेतलेली आहे. साडेपाचशे रुपये तुम्ही तुमच्या एरियानुसार शिलाई घ्या, तुम्हाला हवी तेवढी घ्या, असं काही नाही. मी फक्त या ठिकाणी तुम्हाला सांगितले. कमेंटमध्ये खूप येतं की ताई किती शिलाई घेतली, त्यामुळे मी ही शिलाई तुम्हाला सांगितली आहे. तर अशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज या ठिकाणी तयार झालेला आहे. अगदी मस्त आणि छान ट्रान्सपरंट गळा आपण या ठिकाणी टाकलेला आहे. मागच्या भागाला बाही आपली कमी आहे, ती बाही पण तुम्ही बघितलीच असेल. तर नक्की ट्राय करा. एकदम परफेक्ट मापासोबत ही छत्तीस साईजचा आपला ब्लाऊज आहे, सुंदरच असा दिसणारा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला, ट्राय करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघू शकता आपला गळा किती सुंदर या ठिकाणी तयार झालेला आहे, दोन्ही पण बाजूचा.
तर अशा पद्धतीने ब्लाऊज आपल्या या ठिकाणी पूर्ण रेडी आहे. बाही पण बघू शकता किती सुंदर आलेली आहे, मागचा भाग पण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे आणि पुढील भाग पण तुम्ही बघू शकता डीप गळा हवा होता तर एकदम डीप गळाच या ठिकाणी आपला आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवा, अगदी मस्तच ब्लॅकमधून कोणत्याही साडीवर छानच दिसतो.